ऑपरेशन सिंदूर हे प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावानं मागे घेण्यात आलं. याचा अर्थ भारत आंतरराष्ट्रीय स्तरावर कमजोर पडतोय.
दुसरं त्याचा अर्थ कसा होतो, काय होतो?
कारण एका स्वतंत्र भारताला, ज्याचे एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे, इतका महान देश, मोठा देश, तिथे एका दुसऱ्या देशाचा राष्ट्रपती आपल्यावर दबाव आणून दहशतवादाविरुद्धची लढाई थांबवायला सांगतो.
आणि ते सरळ सांगतात की व्यापारामुळे, व्यापारासाठी.
आणि हा व्यापार कोणासाठी आहे?
म्हणजे कोणाचा व्यापार करताय, कसला व्यापार करताय
देशाच्या प्रतिष्ठेपुढे व्यापार महत्वाचा आहे असं आपल्याला वाटतं का?
असं यांना वाटतंय, ह्या सत्ताधाऱ्यांना.
पण त्या प्रश्न
म्हणजे त्यांनी निवडणुकीचा व्यापार केलेला आहे, सत्तेचा व्यापार केलेला आहे, आता देशाचाही व्यापार करतायत. म्हणजे दे म्हणजे किंवा व्यापारासमोर यांना देश गौण वाटतोय, देशहित देशहित काय हे कचखाऊ आहे.
या नेतृत्वाला तुम्ही काय म्हणाल? ह्या नेतृत्व
म्हणून मी तुम्हाला काय म्हटलं, मध्ये आत्ता शिवसेनेचा वर्धापन दिन झाला, त्या दिवशी मी जे बोललो की आज भाजपला पंतप्रधान आहे, भाजपला गृहमंत्री आहे, भाजपला संरक्षण मंत्री आहे, पण देशाला पंतप्रधान नाहीये, देशाला गृहमंत्री नाहीये, देशाला संरक्षण मंत्री नाहीये.
हम्म पण आता प्रधानमंत्री बदलायचं चाललेलं आहे.
आता त्यांच्यावरती पंच्याहत्तरीची शाल पंच्याहत्तरीची शाल भागवतजींनी घातलेली आहे.
मोदींना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. हो, कारण त्यांनी एक नियम केलेला आहे त्यांच्या पक्षामध्ये की ज्याला पंच्याहत्तर वर्ष झाले त्यांना कोणत्याही सत्तेच्या पदावर राहण्याचा अधिकार नाही. मग ते मुरली मनोहर जोशी असतील किंवा जसवंत सिंग होते, अडवाणी होते.
बघू आता. आता हे बोले तैसा चाले आहे का वाकडी यांची पावले, हे कळेल आता.